राज्यातल्या सर्वच महानगरपालिकेमध्ये महिला राज्य येणार आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील महिला राज्य येणार आहे आणि या महापालिकेमध्ये एकूण छप्पन्न महिलांचा समावेश आता होणार आहे. परंतु गेले एकवीस वर्ष आमदार असलेल्या, ज्यांची ओळख राज्यामध्ये आहे की डॅशिंग आमदार म्हणून, त्यांचं देखील एकवीस वर्षापासून या नव्या मुंबईवरती राज्य आहे. त्या आमदार manda mhatre आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय म्हणाल, तीस वर्ष झाली तुम्ही ह्या रा-, सक्रिय राजकारणामध्ये आहात. आता तुम-, तुमच्या जोडीला छप्पन्न नगरसेविका येणार आहेत.
नवी मुंबई महानगरपालिका जेव्हा स्थापन झाली त्याची पहिली मी नगरसेविका आणि सभापती राहिलेली आहे आणि गेल्या तीस वर्षामध्ये अनेक महिला या नगरसेविका, महापौर, सभापती झाल्या, चांगलं काम केलंय, चांगली त्यांची कारकीर्द झालेली आहे. आता माझ्या माझी ताकद जी वाढलेली आहे ती ताकद म्हणजे छप्पन नगरसेविका, छप्पन नगरसेविका या माझ्या दिमतीला मिळणार आहेत. आणि त्यात जर महिला राखीव आली आणि महिला महापौर झाली तर मग या नव्या मुंबईचं जे साम्राज्य आहे ते पलटी व्हायला टाइम लागणार नाही. आपण बघितलं भल्या भल्यांची साम्राज्य आता देश विदेशात पलटी होतात आहे. त्याचप्रमाणे नव्या मुंबईमध्ये महापौर महिला छप्पन नगरसेविका, त्यामुळे आतापर्यंत पुरुषांची जी मक्तेदारी चाललेली आहे सुषमा दंडे आल्यापासूनची ती संपुष्टात येणार आहे. आणि ही शंभर टक्के पुरुषांची मक्तेदारी संपुष्टात आणण्यासाठी या छप्पन महिलांचा मला फार मोठा ताकद मिळणार आहे, मला सिंहाचा वाटा मिळणार आहे आणि त्या ताकदीवर मी पुढचंही राजकारण या नव्या मुंबईचं करणार आहे.
अ, गेल्या अनेक वर्ष तुम्ही अ, नव्या मुंबई महानगरपालिकेमधल्या भ्रष्टाचाराबाबतीत पण अ, अनेकदा बोललेले आहेत, त्याबाबतीत वक्तव्य केलं. भ्रष्टाचार होऊ नये यासाठी देखील अ, तुम्ही प्रयत्न केला होता. येणाऱ्या काळामध्ये अ, त्याला आणखीन जोड मिळेल.
असं आहे की ज्यावेळी इथे दिनेश वाघमारे साहेब आले चौदामध्ये, मी निवडून आली, वन टाइम प्लॅनिंगमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला आणि कामं तशीच पडून होती. त्यावेळी मी आवाज उठवला, ती कामं झाली. आज तुम्ही बघाल वन टाइम प्लॅनिंग सेक्टर अकरा पंधराचं अतिशय सुंदर काम झालेलं आहे. बोलायचं आहे तात्पर्य आहे की आज भारतीय जनता पार्टीचं सगळ्यात जास्त संख्याबळ महिलांची बेलापूर मतदारसंघात आहे आणि एकावन्नपैकी जवळजवळ चौतीस ते पस्तीस नगरसेवक नगरसेविका मी भारतीय जनता पार्टीचे मी निवडून आणणार आहे. आणि नुसतं आणणार नाही तर महापौर ही झाली तर सर्वसामान्य घरातली महिला ही महापौर झाली पाहिजे, माझ्या घरातली नाही झाली पाहिजे. मग त्या महिला कार्यकर्त्यांना का आपण नुसतं सतरंजी उचलायला ठेवायचं का, का शोभेचं बाऊल ठेवायचं? आज अनेक महिला इथे अभ्यासू आहेत नवी मुंबईमध्ये, ज्या नगरसेविकेला इच्छुक आहेत त्यांच्यामध्ये त्यांना महापौर करण्यामध्ये किंवा त्यांना निवडून आणण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सिंहाचा वाटा असेल, पण मंदाताई म्हात्रेचा खारीचा वाटा नक्कीच असेल. आणि त्यांना ताकद देण्याचं, त्यांना बळ देण्याचं, उद्या तिकीट जाहीर झाल्यावर आपण पाहिलंच की माझे किती दौरे किती ठिकाणी कसे असतील आणि माझं काम कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी माझं कर्तव्य आहे, माझं फर्ज आहे.
भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणं या महानगरपालिकेमध्ये त्याच्यात सिंहाचा वाटा नक्कीच माझा असणार आहे.
अ, एक चर्चा अशी देखील आहे की तुमच्या घरातले यापूर्वी कधी अ, अ, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नव्हते, एकदा निलेश म्हात्रे फक्त निवडणुकीमध्ये होता. आता तुमच्या घरातून मुलगा आणि सून दोघंही या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात आहे.
असं आहे की अनेक पॅनल झाल्यामुळे अनेक लोकांना पॅनलमध्ये निवडून येताना फार दिक्कत आहे. निलेश गेली पंचवीस वर्ष घरी बसला, बसला नाही, त्याला घरी बसवला गेला. त्यावेळी आपल्यालाही राजकारण माहिती आहे, आपण त्यावेळी चॅनलमध्ये आजतकमध्ये होतात, आपण ते डोळ्यांनी पाहिलेलं आहे की निलेशच्या प्रभागाचे कसे तीन तुकडे केले. निलेशला कोणी नगरसेवक केलं नव्हतं, तो ऑलरेडी राष्ट्रवादीतून नगरसेवक झालेला, नंतर लोक राष्ट्रवादीत आले शिवसेना सोडून आणि निलेशचा बळी घेतला. मग त्यापासून मी विचार केला की घराण्यापेक्षा कार्यकर्त्याला संधी द्यावी आणि म्हणून त्यावेळेस त्यापासून आम्ही आमच्या घरातला कोणी नगरसेवक दिला नाही, वस्तुस्थिती आहे. पण यावेळी लोकांची मागणी आहे की प्रभाग निवडून आणताना मॅडम तुमच्या घरातलं एक जरी असलं तर आम्ही निवडून येऊ प्रभागातून, आणि लोकांची मागणी आहे. त्यामुळे मी विचार केला, मुलांनाही विचारलं, त्यांनाही इच्छा नाही, पण बघू पुढे मागे काय करायचं. त्यांना इच्छा असेल तर नक्की त्यांना आपण तिकीट देऊ, मुला मुलांना किंवा सुनेला सांगितलं तर मी होतील दोन, पण ते लोकांची मागणी आहे, कारण सीबीडी मध्ये आमच्या घराण्याशिवाय कोणीच निवडून येऊ शकत नाही आणि बेलापूर मतदारसंघात पण बेलापूरमध्ये तीच परिस्थिती आहे. तर दोन्हीकडे लोकांची मागणी आहे, बघू आता दोन राहतात का एक राहतात, ते त्यांच्यावर सोपवलंय मी. मी घराणेशाही थोपणारी बाई नाही आहे. घराणेशाही करायची असती तर मी तीन वेळा आमदार आहे, तेव्हाच माझ्या घरातले आपणही सगळे बोलत होतात घरातला एक तरी उमेदवार पालिकेत पाहिजे, पण मी बोलले नाही, घराणेशाही करायची नाही. म्हणून मी आज स्पष्ट केलंय, महिला किंवा पुरुष कोणी महापौर आला तरी हा सर्वसामान्य घरातला भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता महापौर बनेल.
मागील तीस वर्षामध्ये मी बऱ्यापैकी या शहरातली पुरुषांची मक्तेदारी स- संपवलेली आहे. आता तर माझ्या मला छप्पन्न महिला नगरसेवकांचं बळ मिळणार आहे. मी पूर्णपणे या शहरातली पुरुषांची मक्तेदारी संपुष्टात आणणार. एवढंच नाही तर या शहराचा महापौर हा घराण्याशाहीमधला नसेल तर तो सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, तोच हा मा- महापौर होणार, अशी ठाम भूमिका भा- भाजप आमदार manda mhatre यांनी व्यक्त केली आहे. Vinay Mhatre, news eighteen Lokmat, Navi Mumbai.